मध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. धाराशिवमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई बघायला मिळते. धाराशिवकरां धाराशिवकरांना हे पाणी टंचाईच्या झळा बसतायत. सर्वसामान्य तसेच शेतकरी आणि व्यावसायिकांना मोठा फटका बसतोय. चारा पाण्याचा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे धाराशिवकरांसमोर.
आमच्याकडे पंधरा गायी आहेत. आमचे दूध पहिले दोनशे लिटर होते. आता उष्णता आणि उन्हाळा कडक जात आहे, त्याच्यामुळे दे दो प्रत्येक गायीमागे दोन ते तीन लिटरचा फटका उष्णतेमुळे सहन करावा लागत आहे. दूध उत्पादनात घट आणि दरात घट याच्यामुळे शेतकरी दूध शेतकरी हा अडचणीत सापडलेला आहे. त्यातल्या त्यात हे उष्णतेमुळे हिरवा चारा, पाणी टंचाई ही भासत आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने दुधात दर हे वाढवावेत ही राज्य शासनाला नम्र विनंती.
देशभर कुंतलगिरीचा खवा आणि पेढा प्रसिद्ध आहे, परंतु हाच खवा आणि पेढा आता संकटात सापडलाय. एकीकडे जर आपण पाहिलं तर खव्याचे बाजारभाव हे गेल्या काही दिवसांमध्ये वीस ते तीस रुपये किलोनं घसरले आहेत. म्हणजेच प्रति किलो खव्याला जवळपास एकशे नव्वद ते दोनशे रुपयांचा दर मिळतोय, जो खवा व्यावसायिकांना परवडत नाही. कारण एक किलो खवा तयार करण्यासाठी खवा व्यावसायिकांना एकशे ऐंशी ते एकशे नव्वद रुपयांचा खर्च येतो. त्यामुळे खव्याला मिळणारा बाजारभाव हा खवा व्यावसायिकांना परवडत नाही. त्यामुळे खवा व्यावसायिक आर्थिक संकटात सापडलेत. तर त्याचबरोबर जर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातील तलाव हे कोरडे ठाक पडले आहेत, नद्या कोरड्या ठाक आहेत, तर विहिरी देखील कोरड्या ठाक पडल्यात. त्यामुळे जनावरांसाठी हिरवा चारा उपलब्ध नाही. तर उन्हाची वाढलेली तीव्रता यामुळे दुधाच्या उत्पादनात घट झाली आहे. त्यामुळे त्यातच दुधाचे कमी असलेले बाजारभाव यामुळे दूध उत्पादक शेतकरी देखील संकटात सापडलेत. तर खव्याच्या बाजारभावात देखील घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खवा व्यावसायिक आणि दूध उत्पादक शेतकरी दोन्ही संकटात असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या सर्वांवरच दुष्काळाचा थेट परिणाम झालेला पाहायला मिळतोय. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra News, Dharashiv.